शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा एक व्हिडिओ मी परवा शेअर केला होता. राज्यभरामधून अनेकांचे फोन आले, हजारोंनी समर्थन केलं, काहींनी विरोध सुद्धा केला. एक तर मला म्हटला, अहो काय शेतकरी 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 लावून दिलंय सारखं, सरकारनं तुम्हाला किती मदत करायची? अवकाळी पडला मदत करा, दुष्काळी पडला मदत करा, सरकारनं काय तेवढंच करायचं का? मी त्याला म्हटलं, भावा तुझं अगदी बरोबर आहे. इथून पुढच्या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना कोणतीही मदत करू नये. अवकाळी मदत नको, दुष्काळी नको, आम्हाला पीक कर्ज नको, पीक विमा सुद्धा नको. सरकारनं फक्त एक करावं, शेतकऱ्यानं पिकवलेल्या मालाची किंमत ठरवायचा अधिकार शेतकऱ्याला द्यावा. तो म्हटला, हो हे कसं शक्य आहे? म्हटलं शक्य आहे की, साधी गोष्ट आहे. टाटानं गाडी बनवली, किंमत कोणी ठरवली? टाटानं. बाटानं चप्पल बनवली, किंमत कोणी ठरवली? म्हटलं बाटानं. अंबानीनं जिओ आणला, जिओचा प्लॅन आणला, किंमत कोणी ठरवली? अंबानीने. रामदेव बाबानं गोमूत्र विकायला आणलं, किंमत कोणी ठरवली? रामदेव बाबानं. पण शेतकऱ्यानं माल पिकवला, कांदा पिकवला, त्याची किंमत कोणी ठरवली? शेतकऱ्यानं नाही. हरामखोरांनो तुम्ही मग किती दिवस लुटायचं, किती दिवस छळायचं? एक गोष्ट लक्षात ठेवा, पाण्याची बाटली तुम्ही वीस रुपयाला विकत घेताय आणि दूध सोळा रुपये लिटरनं वाचताय. कुठं फेडाल एवढी पाप? सोळा रुपये लिटरनं दूध मागताय, ही पाप कुठं फेडायची? अहो राज्य सरकार दुधाचे भाव वाढू देत नाही आणि केंद्र सरकार दुधाची भुकटी परदेशामधून मागवताय आणि या दोघांच्या मागं पदांसाठी फिरणारे पुढारी शेतकऱ्याला मूर्ख बनवतायत. म्हटले होते ना तुम्ही बांधावर खत देणार, आज दुकानात खत मिळत नाहीये. लक्षात ठेवा शेतकऱ्याच्या पुत्रांनो, सरकार बदलत राहतील, ही व्यवस्था आपल्याला बदलावी लागणार आहे. आणि त्याकरता शेतकरी पुत्रांनो, भावांनो, बोलायला शिका. पुढाऱ्याचे पाय पकडण्यापेक्षा आपल्या बापाचा हात पकडायला शिका, कारण आपल्या शेतकरी बापा इतकी इमानदारी यांच्या कोणाच्याच रक्तामध्ये नाहीये. मला माहित नाही जे कामी करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे, कारण इथून मुठभर लोकांच्या ताब्यात असणारी शेतकरी चळवळ इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या आमच्यासारख्या शेतकरी पुत्रांच्या हातामध्ये आली पाहिजे आणि हीच खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. जय जवान, जय किसान.